एवढी सुंदर शिवकथा ऐकायला मिळाली की वेळेचं भानच राहिलं नाही. घड्याळाचे काटे कसे सरकत होते ह्याच्याकडे लक्ष द्यायची बुद्धीच झाली नाही. समर्थ रामदास स्वामींनी असं म्हणलं होतं की रामकथा ब्रह्मांड भेदून पैलाड न्यावी, म्हणजे प्रभू रामचंद्रांचं चरित्र साता समुद्रापारीकडे जाऊन सुद्धा त्याचं कीर्तन व्हावं, प्रभू रामचंद्रांचा जय जयकार व्हावा आणि रामचरित्राचं गुणगान व्हावं, असं समर्थांचं वाक्य होतं. त्याला अनुसरून असं म्हणावं लागेल की शिवकथा ब्रह्मांड भेदून पैलाड जावी आणि बाजीराव बांगरांचं हे शिवचरित्राविषयीचं जे कथन आहे हे अमेरिकेमध्ये व्हावं.
वा वा, टाळ्यांच्या गजरात खरं तर स्वागत. अतिशय अशा सुंदर अशा शुभेच्छा खरं तर महाराजांना प्रदान झालेल्या आहेत. कोटी कोटी धन्यवाद.
प्रभू रामचंद्रांचं चरित्र, प्रभू रामचंद्रांचं चारित्र्य आणि भगवान श्रीकृष्णांचं राजकारण यांचा सुवर्ण संगम म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवन. आणि असं शिवचरित्र जर आजच्या काळात कोणी गावं तर बाजीराव बांगरांनीच गावं. आणि कविभूषण ज्यांनी शिवाजी महाराजांना सुद्धा शिवचरित्र सांगून तृप्त केलं होतं, ते कविभूषण या घोर कलियुगामध्ये शिवनेरीच्या पायथ्याशी अवतरले आहेत आणि त्यांनी बाजीराव बांगर हे नाव धारण केलेलं आहे. जय शिवराय.
धन्यवाद मिलिंदजी एकबोटे साहेब. यानंतर.